नमस्कार, मी राजन साळगावकर, राजन साळगावकर 108 या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. श्री स्वामी समर्थ मठ घावनळे या ठिकाणी श्री दत्त माऊली पारंपरिक दशावतारी नाट्य मंडळाचा या ठिकाणी दशावतारी नाट्यप्रयोग सादर केला जात आहे आणि याच दशावतारी नाटकातील धनगराची भूमिका आणि ही भूमिका कशी वटवली जाते आणि त्या कॉमेडी संभाषण कसं असते हा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत आहे.
विठ्ठल बिरदेवे. त्यांच्या मागणं धावून धावून जीव कसा कासवी झाला. अरे त्यांच्या मागणं धावता धावता कवा मात्याला काय कळलं बी नाही. इकडं वराभारत खाली धरती दिसालया माथ्यावरती, अल्ल्याड डोंगूर पल्ल्याड डोंगूर मध्येच फल फल दरी, अल्ल्याड डोंगूर पल्ल्याड डोंगूर मध्येच फल फल दरी, त्यांनी सांगून भाषा गरीब माणसा करत मेंढर. त्यांनी खायला दिलं तर खातय, नाहीतर उपाशी राहत. इकडं त्याने खायला दिलं तर खातय, नाहीतर उपाशी राहतय. बघत नाही मागत नाही किंवा लावत्याच माणसा इकडं बघत नाही मागत नाही किंवा लावत्याच माणसा घरी. त्यांनी सांगून भाषा गरीब माणसा करत त्यांनी सांगून भाषा गरीब करत मेंढर बरी. त्यांनी सांगून भाषा इकडं. अरे तिच्या एकाएकी या माझ्या साऱ्या छळ्या मेंढ्या एकसारख्या विकुरल्या कशा जात आहे? वाघोबा तर नाही ना आला? अरे त्याच्या मला वाटलं वाघोबा आला की का?
तसाच झाला.
हा? या माझ्या शेळ्या मेंढ्या एकसारख्या विखुरल्या कशा जातात?
माझ्या भीतीमुळे, या गुरुजांच्या भीतीमुळे हे सर्व घडतंय.
वा, आलं माझ्या ध्यानी.
कसे?
इथं कशा पाय आलास?
ए!
हा,
काय हवं तुझ्याजवळ?
जेव तुला.
धन आहे.
हा?
तुझ्याजवळ धन मला हवंय.
माझ्या जवळ धन केला.
काय?
या साऱ्या माझ्या शेळ्या मेंढ्या म्हणजे माझं धन आहे.
ए!
ते
त्याच्या समेत तुला आता माझ्या समोर जावं लागेल.
कशाबाई, कशाबाई,
त्याला घेऊन माझ्या आपल्याला याच्या पुढे राहायचं.
अरे दारा, तू कोण सांगणार मला? तुझ्या संग मी येऊ आणि तू सांगत तसं मी वागू, कवा बी शक्य होणार नाही.
ए!
जा इथनं, इथनं निघ.
काय? ए!
हे
शक्याचं झाड असेल तर माणूस फोडून घेऊन जाईल लक्षात आहे.
त्या करशील. अरे दारा फुकणीच्या, कुणाला सांगतो?
ए!
त्या दारा सत्यानाश दळला तुझा मोरा, माझ्या नादाला लागू नका.
ए! ए!
तिथं सोडून काढीन तुला.
कोणाला बोलताय?
वाटलं काय तुला फकरा सोडा यायला लागतो, सोडून काढी.
कोणाला बोलताय? ए! पाहिलं?
हे कुणाची?
मानमारी.
अरे येळ कशी मारतो बघतो म्या.
पाप पुण्याची रीत गड्या रांगडी, पाप पुण्याची रीत गड्या रांगडी, अभिमान जयाचा उरी भार झाला धरणीवरी, अभिमान जयाचा उरी भार झाला धरणीवरी, नीतिमती रे तुझी वाकडी, रीत गड्या रांगडी, रीत गड्या रांगडी. आहा, दोन दिसाची सगळी राती, कुणी न शेवटी तुझ्या सोबती, भक्ती मार्ग जपरे थोडा, देह पाण्याचा बुडबुडा, भक्ती मार्ग जपरे थोडा, देह पाण्याचा बुडबुडा, लाव जीवाला नामाची जोडी रीत तुझी रांगडी.
ये
आहा काटे केतकीचा झाडा, काटे केतकीचा झाडा, आकल पला केवडा, काटे केतकीचा झाडा, काटे केतकीचा झाडा. आहा फणसांगीचे काटे, फणसांगीचे काटे, आता वृथाचे साठे, आता वृथाचे साठे, काटे केतकीचा झाडा विरह.
हा धनगराची भूमिका असलेला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून जरूर सांगा आणि माझ्या चॅनलला कोण नवीन असतील तर त्याने माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून जरूर सांगा. म्हणजे या माझ्या व्हिडिओमध्ये काय चुका असतील तर ते मला सुधारून पुढच्या व्हिडिओला आणखीन चांगला व्हिडिओ बनवता येईल.
तर मारून टाकलं असतं यानं मला.
धन्यवाद सर्वांचे माझे पूर्ण व्हिडिओ पाहता याबद्दल.
परमेश्वराच्या इच्छेपुढे कोणाचंही काही चालत पण याचा शोधाचा काही दिवस आला. हा जरी संपला तरी तुमच्याकडे पाहून एका गोष्टीची जाणीव झाली. आम्ही तरी राज्याच्या ठाई सुखा समाधानानं जीवन जगतोय, पण तुमच्यासारखं अजपाल घराणं धनगराचा समाज या रानावनात
पुन्हा एकदा सर्वांचे धन्यवाद. बाय बाय सर्वांना.
आपल्या लेकरांसमान असणाऱ्या शेळ्या मेंढ्यांना किंवा त्यांचं पोट भरावं म्हणून या ताया होऱ्या पाच घालताय. याच्यासारखी काही संकट तुमच्यावर कधीही चाल करून येऊ शकतात. म्हणून या शिवशंकराजवळ माझी प्रार्थना आहे, हे शिवशंभो, जसा साक्षात्कार राजा ध्रुवाईचा केलास ना, तेव्हा तुझ्या दैवी लीलेचा एक भाग म्हणून या अजपालांच्या रक्षणासाठी, या धनगर समाजाच्या रक्षणासाठी देवा एखादी अद्भुत तुझी शिवलीला होऊ दे, शिवलीला होऊ दे, शिवलीला होऊ दे.